का कधी न कळले गूढ तुझे जीवनाना, कधी उमगले गूढ तुझे जीवना.
कुणाला कळाव्या व्यथा मनाच्या, कुणाला कळाव्या कथा या जीवाच्या, क्षणभंगुर सारे निशब्द.
क्षणभंगुर सारे निशब्द.
आयुष्यमान भव, आयुष्यमान भव, आयुष्यमान भव.
डॅडी सांगायचे तुम्हाला सगळं?
सांगायच्या वेळेस सगळं सांगायचं. डॅडी काय, तुझी डॅडीन पण सांगायची, मम्मी, आई, तुझी आई, आई देखील तुझी मला सांगायची.
विक्रमच्या इन्व्हेस्टिगेशन बद्दल आपण एक प्रायव्हेट डिटेक्टिव्ह नेमूया.
Private detective?
तू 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 सांग ना, तुला खायला प्यायला काय आवडतं? म्हणजे गोड, आंबट, तिखट, मी तू तुला आवडत असेल ते घेऊन येईन. ऑफिसमधून येताना आणीन ना मी.
नको डॅड.
अहो, तो गेला आहे की जिवंत आहे हे संदिग्ध असताना त्याच्या आईने त्याचा वाढदिवस नाही करायचा तर काय त्याचा मृत्यू दिन कवटाळून बसायचं? वारे पिता.
तो अपघातच असेल तर?
हे इतकं ठामपणे कसं सांगू शकता तुम्ही?
कारण तो
बास ना आता, तो फोन बंद ठेवा ना.
हो का?
हो नाही, आणि प्लीज तो ना पूर्ण बंद करून ठेवा हा. तो ना देवळात सतत वाजायला नको हो, असं काय करता?
हम्म.
देवात लक्ष कमी आणि गुन्हेगारांमध्ये जास्त असं होईल नाही तर.
आपण निघूया आता, इन्स्ट्रक्शन्स पुरे.
हो झालं आता, ती येऊ दे बया.
हां हां,
आणि ऐका, गोत्र लक्षात आहे ना आपलं? गुरुजी विचारतील, सांगावं लागेल. माझ्याकडे असं बघत राहू नका.
हे सगळं सांगावं लागणार आहे आपल्याला.
आपल्याला नाही, तुम्हाला. <laughs> वाटलंच होतं मला.
बरं ठीक आहे, सांगून ठेव. हम्म.
वसिष्ठ काय?
वशिष्ठ, हां काय विभा, मी काय म्हणतो,
हा, लक्षात ठेवा. का? हा हा काय हो?
तुम्ही दोघीच जा ना, मी येणं आवश्यक आहे का?
आहे आहे, तुम्ही येणं आवश्यक आहे. आपण तिघांनीही देवळात जायचंय.
तुम्ही गाडी घेऊन जा ना हवं तर.
नाही अहो, जरा त्या देवाला पण कळू दे ना. अच्छा अच्छा, हा नवरा लिहिलाय का आपण हिच्या नशिबात?
ऐका,
बस एवढंच, बाकी माझं काही म्हणणं नाही.
कळू दे कळू दे. हा, कोण कोणाच्या नशिबात लिहिलंय ते कळतंय.
हम्म. अगं ए मुली, चल ना ग. वरदा,
आले अगं, आले आले.
हम्म
किती वेळ चालला असतो हिचा नट्टा फट्टा सगळं.
Coming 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 coming.
हो
चला निघूया.
I am ready.
मी पण. अगं काय हे, हे कपडे घालून येणार आहेस तू?
हो
अगं देवळात जातोय आपण, फॅशन परेड नाहीये.
मॉम, देवळात जातोय ना म्हणून हेच कपडे घातले.
हा
जीन्स घातली असती तर ओरडलीच असती.
अगं काय हे, शी.
कसं वाटतंय?
नाही नाही मला विचारू नकोस. नाही, या सगळ्यातून मी ऑलरेडी गेलेलो आहे. अरे चांगलं शर्ट पॅन्ट घातलं होतं, हे बघ काय बुजगावणं करून टाकलंय बघ माणूस. काय बोलू नको.
हा ऍक्च्युली ना डॅड, हा कॉम्बिनेशन कुठेतरी असं वाटत नाही तुम्हाला, असं मिसमॅच म्हणजे
गप्प बस ना.
एक्झॅक्टली, बघ बघ ती पण म्हण.
अरे काही नाहीये, नाही
हा
म्हणजे मम्मा अगं पिंक कलर जास्त सूट झाला.
नाही नाही, मी सांगते ना, मी सांगते तसं ऐकायचं.
हा बर,
आणि प्लीज तुम्ही दोघंही ना मला चॉईस आणि कॉम्बिनेशन विषयी प्लीज सांगू नका. <laughs> मारे अगदी मिरवत असते फॅशन डिझायनर. कुठल्या प्रसंगाला काय कपडे घालावे हे एवढं तरी कळतं का ग तुला? देवळात जाताना स्कर्ट ब्लाऊज
मम्मा आपण देवळात जातोय ना म्हणूनच हे कपडे घातले. जीन्स घातली असती ना तर मारलंच असतंच तुम्हाला.
काय खुणवताय?
नाही काही नाही.
एवढ्या छोट्या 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 गोष्टीत ना. विभा जरा चल ग माझ्या बरोबर.
हम्म
<laughs> घराला रंग काढायचा होता, कुठला ग रंग लावायचा? साधी पिलो कवर्स. अहो बाकीचं मरू दे, घराचे पडदे जरी घ्यायचे असतील ना तरी एकट्याला जाऊन घेता येत नाही.
हो
अगं मला विचारत असतात कुठला रंग बरा दिसेल ग. गाडी घ्यायला निघाले होते मारे, मी गाडी घेतोय मी गाडी घेतोय. विभा रंग तू पसंत कर. आता वाट लावून ठेवली तो भाग वेगळा.
अय्या हो डॅड, हो तुम्ही कलर का बदलला गाडीचा?
बदलला. हा, मला बदलावा असं वाटलं म्हणून बदलला. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला सगळ्यांना? तो काल संजय सुद्धा हाच प्रश्न विचारत होता. झाली माझी इच्छा म्हणून बदलला colour. I don't understand why why you have problem.
ठीक आहे अहो, सहज बोलतोय आम्ही दोघीही. बाकीचं मरू दे, तो प्रायव्हेट इन्व्हेस्टिगेटर पण विचारत होता.
काय
त्याच्याही लक्षात आलं तुम्ही गाडीचा रंग बदललाय तो.
एनिवे, कुठे जायचंय ते आपण जाऊया. चला,
देवळात
ते कळतंय मला, निघा आता देवळात.
हे पकडता जरा उठेपर्यंत जरा छान दिसतंय तुमच्या हातात.
मी द्या घ्या, जास्त छान दिसेल.
मॅडम येऊ का?
सुभानराव तुम्ही?
मॅडम माफी मागायला आलोय. जे काही बोललो वागलो त्याबद्दल माफ करा. ओ हा सुभानराव इमानदार आहे. साहेबरावांचं मीठ खाल्लंय, खाल्ल्या घरचे वासे नाही मोजणार.
सुभानराव, सुभानराव तुम्ही इतकं बोललात खूप झालं. साहेबराव आम्हाला नेहमी म्हणायचे, शरण आलेल्याला साथ द्यावी, हात द्यावा.
बस बस मॅडम, एवढं बोललात समद भरून आलं. आता नव्यानं काही करायची ताकद आली बघा.
करा, तुम्ही करा, तुम्हाला हवं ते करा.
मी समजलो नाही मॅडम.
आता आमचं कार्य संपलं. आता आम्ही राजकारणातून निवृत्त होतोय.
छा छा मॅडम, अहो असं काय बोलताय? अहो राजकारणात ना कुणी रिटायर होतं का? असा हा वंगाळ विचार तुमच्या मनात आला कसा?
नाही सुभानराव, आता आमची इच्छा नाही राहिली. जिथे श्रेष्ठींच्या मनात स्थान नाही राहिलं तिथे कशाला राहायचंय?
अहो पक्षश्रेष्ठींचं एवढं काय मनावर घेताय? वात कुकुट आहेत ते, जसा वारा वाहील तसं तोंड फिरवतात. ज्याचा घेतात माल त्याचाच धरतात ताल. तुम्ही त्यांचं मनावर घेऊ नका.
नाही सुभानराव, तुम्ही पुढे जा, यशस्वी व्हा.
मॅडम, अहो असा विचार का करता? साहेबरावांच्या आत्म्याला काय वाटेल?
साहेबराव, त्यांची मी माफी मागेन, त्यांना सांगेन मला मोकळं करा. झालं एवढं खूप झालं.
मॅडम तुम्ही चुकताय, असं नका करू.
मी मी प्रयत्न करून बघितला पण नाही जमत.
हं.
पूर्वीची ती मनशांती, ती एकाग्रता, ती कुठेतरी हरवल्यासारखी वाटते. मी वस्तुस्थिती स्वीकारण्याचाही प्रयत्न केला पण माझ्याने नाही होत ते.
सदाचारी माणूस गप्प राहून मनशांती मिळवतो. मौनम सर्वार्थ साधनम. मौन हे माणसाचं प्रभावी शस्त्र आहे. बाकीची माणसं बडबड करतात, वेडे वाकडे विचार प्रकट करतात.
हम्म.
त्यावेळी सदाचारी माणूस स्वतःचं मौन पाळून जे मत व्यक्त करतो तेव्हा त्याला इतरांच्या बडबडीपेक्षा अधिक महत्व प्राप्त होतं.
<laughs> नाही, मान्य आहे मला हे सगळं, पण शेवटी आपण बायका हो, बडबड करणं हाच तर धर्म आहे आपला.
हम्म.
हे मौन पाळणं जरा कठीण नाही वाटत तुम्हाला?
काही कठीण नाहीये ग, जिथे जमेल तिथे गप्प राहायचं.
बर, मी बघते प्रयत्न करून, पण खात्री देता येत नाही.
हम्म.
<laughs> पण आज खूप मोलाचा सल्ला दिलाय तुम्ही. संध्याताई, तुम्ही हे सगळं कुठून शिकलात? तुमचे गुरु कोण आहेत?
कसलं आलं गुरुन काय ग, पुस्तक हेच आपले गुरु आणि तेच आपले मित्र.
बर, मग तुमचा हा मित्रपरिवार एकदा बघायला यायला पाहिजे.
जरुरी आहे, मला आवडेल, पण माझी एक अट आहे बरं का.
अट कुठली?
हम्म. एखादं तरी पुस्तक एक तास तरी वाचलं पाहिजे.
अरे वा, अप्रतिम. ही मस्त अट आहे, मान्य आहे आपल्याला, कबूल एकदम. <laughs>
चल निघू मी आता.
बर.
पण ते प्रायव्हेट डिटेक्टिव्हची गोष्ट लक्षात ठेवायची, त्याबद्दल कुठेही काही बोलायचं नाही.
हम्म. हा, म्हणजे तुम्ही जो मौन पाळायचा सल्ला दिलाय तो आत्तापासूनच उपयोगात आणला पाहिजे.
हा हो, मौनम सर्वार्थ साधनम.
बर.
ग ममा, तू तरी कशाला विचार करतेस असा?
विचार नको करू तर काय करू संजय? आमचे हे ॲडव्होकेट विवेक देशमुख सतत कोर्ट कचेऱ्या करत घरातून बाहेर असतात. विकीचा खुनी शोधायला त्यांना वेळ नाही. ही सेवा ती इथे येऊन राहिली आहे माझ्या डोक्यावर, मित्रपरिवार जमवतीये. आणि वरदा, तिने ते शैलेशला गाठलं. दुसरा कुणीच मुलगा मिळाला नाही का रे तिला?
ग ममा, तसं काही नाहीये ग.
घर फिरलं ना की घराचे वासही फिरतात. माझंच नशीब फुटकं आहे, दुसरं काय. मी इतकं सगळं देवाधर्माचं करते, पण तो देव काही माझं ऐकत नाही. माझ्या नशिबात मनस्ताप.
तसं नाहीये ग काही. Think positive mamma. आता वरदाने शैलेशला गाठलं काय किंवा सेवा आपल्या घरात आली काय, अगं नॅचरल आहे सगळं.
थिंक पॉझिटिव्ह म्हणजे सहन कर. सगळे मला हेच सांगतात. तू थोडे शब्द वेगळे वापरलेस इतकंच. नाही, मी करेन, मी सहन करतेय ही रादर, पण जोपर्यंत मला शक्य आहे ना तोपर्यंतच. एकदा का माझ्याच मनाने बंड केलं ना की मग संपलं सगळं.
हे मम्मा.
Dad, hi.
की तू
येस, कसे आहात?
आहे थोडा डिस्टर्ब्ड आहे.
मला कळतंय तुम्ही थोडे खूप डिस्टर्ब आहात, म्हणून तर भेटायला आलोय. Dad, just cool and relax.
गेले कित्येक दिवस फक्त हाच विचार करतोय की की आपला गुन्हा एकदा विभासमोर कबूल करून टाकावा आणि मोकळं व्हावं. नाही रे, नाही सहन होत आता.
माझा ऐकाल? तिला सांगायचा विचार सोडून द्या.
कसं शक्य आहे? अरे अरे मी केलेल्या चुकीची शिक्षा मला मिळायला नको का?
डॅड, तुम्ही एका चुकीच्या प्रायश्चित्तासाठी दुसरी चूक करणार.
नाही, तू काय बोलतोस मला कळलं नाही.
तिला काहीही सांगू नका.
विकी,
चला तुम्ही
विकी,
चला, माझा ऐका.
हे बघ विकी, मी
हे बघा, आता बेडरूममध्ये जा आणि शांतपणे झोपा. मला लहानपणी म्हणायचं तसं स्वीट ड्रीम्स म्हणू.